नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. घाण तेलाच्या डब्यामध्ये डालडाजन्य पदार्थांची वाहतूक करणारे वाहन तामलवाडी पोलिसांच्या ताब्यात. सदरील वाहनातील डब्यामध्ये चरबीयुक्त डालडा असल्याची चर्चा. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील सुरतगाव ते सावरगाव रस्त्यावर दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी घाण तेलाच्या डब्यामध्ये डालडायुक्त पदार्थाची वाहतूक करणारे वाहन, वाहन क्रमांक MH 13 DQ 9365 हे तामलवाडी पोलिसांनी माहितीच्या आधारे ताब्यात घेतले असून सदरील वाहनामध्ये जवळपास 60 ते 62 डबे दिसून येत आहेत. त्या डब्यामध्ये जनावरांच्या चरबीयुक्त तयार केलेला डालडाजन्य पदार्थ असल्याची चर्चा आहे. काही डब्यातील तो डालडाजन्य पदार्थ काढून तपासणीसाठी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. सदरील वाहन हे मुद्देमालासह तामलवाडी पोलिसांच्या ताब्यात असून तपासणीचा अहवाल आल्यानंतरच कळेल की तो पदार्थ काय आहे. जर तो जनावरांच्या चरबीपासूनचा डालडाजन्य पदार्थ असेल तर तो कुठून कुठे घेऊन जात होते हे लवकरच कळणार आहे. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.